जनता की बात, बात जनता के साथ तुम्ही जर वाहन चालवत असताना तुमच्या लक्षात आलं की तुमच्या वाहनाचे ब्रेक फेल झाले आहेत तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या वाहनाचा अपघात होऊ नये म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे नमस्कार मी शिवाजी विभोते असिस्टंट आर टी ओ इन्स्पेक्टर आर टी ऑफिस चंद्रपूर गाडीचे ब्रेक फेल झाल्यानंतर घाबरायचं नाहीये आणि गाडी बंद नाही करायची ज्यामुळे तुमची पॉवर स्टेरिंग ही गाडीची ऑफ होत असते तुमच्या वाहनाचं हजार बटन हे ऑन करा आणि नंतर हळूहळू तुमची गाडी सेफ लेन मध्ये घ्या गाडीचे ब्रेक झाल्यानंतर हँडब्रेक हा एक नव ऑप्शन तुमच्याकडे असतो परंतु हँडब्रेक डायरेक्टली हा ऑपरेट करायचा नाहीये तुमच्या वाहनाची स्पीड हे कमी करावं लागेल आणि वाहनाचा स्पीड कमी करण्यासाठी तुम्ही लॉवर गिअरला गाडी शिफ्ट करायची म्हणजेच तुम्ही चौथ्या गियरवरती हो असाल तर तिसऱ्या गिअरवरती नंतर दुसऱ्या गिरवरती या आणि मग शेवटी पहिल्या गेअरवरती वाहनाचा स्पीड कमी झाल्यानंतर तुम्हाला हँडब्रेक ऑपरेट करायचा परंतु तो सुद्धा तुम्हाला डायरेक्टली ऑपरेट करायचा नाही ज्यामुळे तुमचा वाहन ही टॉपन होण्याची शक्यता असते ऑपरेट करताना हा अप डाऊन अप डाऊन असं करायचा आहे म्हणजे गाडी तुमची हळूहळू एका जागेवरती थांबून जाईल जंता साथ